Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. कल्याण लोकसभेचे खासदार श्रीकांत शिंदे यांनी गेल्या 10 वर्षात केलेल्या विकास कामाचा कार्यावरचे प्रकाशन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी महायुतीतील सर्व पक्षांचे नेते व पदाधिकारी देखील उपस्थित होते. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बोलताना सांगितले की मोदीजींनी गेल्या 10 वर्षात देशाचा विकास केला आहे, तसेच कल्याणमध्ये मागील 10 वर्षात ज्या वेगाने विकास झाला आहे त्याचे प्रकाशन सोहळा झाला आहे, असे सांगत खासदार श्रीकांत शिंदे यांनी 10 वर्षात केलेल्या विकास कामाचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कौतुक केले. यावेळी मनसे देखील महायुतीत सहभागी झाली असून मनसे आमदार राजू पाटील यांनी बोलताना सांगितले की ट्रिपल इंजिन सरकारला आता मनसेचे खरे इंजिन लागले असून आता तरी ही महायुती आणखी स्पीड पकडेल. त्यामुळे डॉक्टर श्रीकांत शिंदे हे येत्या निवडणुकीत नक्कीच हॅटट्रिक करतील असा ठाम विश्वास यावेळी मनसे आमदार राजू पाटील यांनी व्यक्त केला. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना जशी हनुमान चालिसा पाठ आहे तसेच कल्याण लोकसभेतले प्रश्न त्यांनी केलेले कामही पाठ आहेत, त्यांचे निश्चित कौतुक केले पाहिजे असं सांगत मनसे संपूर्ण ताकदीनं काम करून विजयापर्यंत पोहोचण्यासाठी खारीचा वाटा उचलेल. खासदार शिंदे यांनी मंत्री व्हावं अशी इच्छा देखील आमदार पाटील यांनी बोलताना व्यक्त केली. यावेळी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष प्रमोद हिंदूराव, शिवसेना आमदार डॉक्टर बालाजी किनीकर, महिला आघाडी जिल्हा प्रमुख लता पाटील यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या काय अहवाल दशक विकास दशक 10 वर्षामध्ये जी प्रगती केली त्याचा अहवाल प्रकाशन सोहळा झाला. एक आगळा वेगळा कार्यक्रम या ठिकाणी पाहायला मिळाला. गेल्या 10 वर्षामध्ये या कल्याण लोकसभेचा झालेला सर्वांगीण विकास या अहवालामध्ये आहे. भविष्यात देखील या कल्याण लोकसभेची आवश्यकता गरज लक्षात घेऊन त्याचा देखील या ठिकाणी विचार होईल. आणि या कल्याण लोकसभेमध्ये गेले अनेक वर्ष जी कामं झाली नाही ती 10 वर्षामध्ये करण्याचा प्रयत्न या ठिकाणी झालेला आहे. जसं मोदीजींनी 10 वर्षात देशाचा विकास केला तसं या ठिकाणी कल्याणमध्ये 10 वर्षात ज्या वेगाने विकास झालेला आहे त्याचा आज प्रकाशन सोहळा झाला आहे. आणि खऱ्या अर्थाने मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी कल्याण लोकसभेतल्या मतदारांनी पुन्हा एकदा संकल्प केलेला आहे की पुन्हा एकदा फिर एक बार खासदार श्रीकांत शिंदे यांना निवडून देण्याचा निर्णय, निश्चय आणि संकल्प या कल्याण लोकसभा मतदारसंघातल्या मतदारांनी केला आहे. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि मतदारांना देखील खूप खूप शुभेच्छा देतो.
एखाद्या कार्यक्रमात वक्त्याच्या भाषणाची वेळ संपत आली तर चिठ्ठी पाठवून वक्त्याला थांबण्याचे संकेत दिले जातात. त्यातून योग्य तो संदेश तर जातोच, पण वक्त्याचा अपमान होईल असे काही घडत नाही. मात्र जळगावातल्या जामनेरमध्ये काल शरद पवारांच्या उपस्थितीत कार्यकर्ता मेळावा घेण्यात आला. या मेळाव्यात रोहिणी खडसे यांना भाषण उरकवण्याची सूचना मिळाल्याने रोहिणी खडसे यांनी भाषणातून आपली नाराजी व्यक्त केली. एका महिलेला 5 मिनिटं बोलायला सांगाल तर कसं चालेल असं म्हणत नाराजी व्यक्त केली. हे महाविकास आघाडीचे व्यासपीठ आहे, इथे महिलांना समान अधिकार आहे असं शब्दात त्यांनी ठणकावले. खांद्याला खांदा लावून ज्यांनी एकसंध शिवसेना अनेक वर्ष सोबत काम केले असे शिवसैनिक लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात एकमेकांविरुद्ध दंड थोपटून उभे असल्याचे चित्र किमान 12 लोकसभा मतदारसंघामध्ये दिसत आहे. राज्यात 48 लोकसभा मतदारसंघ आहेत, त्याचा अर्थ 25% मतदारसंघामध्ये शिवसैनिकच एकमेकांना आव्हान देत आहे. लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यातील 11 मतदारसंघात 317 उमेदवारांचे अर्ज वैध ठरल्याची माहिती मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयातून देण्यात आली आहे. लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यात राज्यातील 11 लोकसभा मतदारसंघात येत्या 7 मे रोजी निवडणूक होत आहे. या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत शुक्रवारी 19 एप्रिल रोजी संपली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजेच 20 एप्रिलला उमेदवारी अर्जाची छाननी करण्यात आली. सर्वात जास्त 46 अर्ज बारामती मतदारसंघात तर सर्वात कमी 9 अर्ज रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघात वैध ठरले आहे. अजित पवार गटाचे नेते छगन भुजबळ यांनी नाशिक लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारी स्पर्धेतून माघार घेतल्यानंतर नाशिकच्या जागेचा तिढा सुटणार असे वाटत असताना तो वाढत आहे. आता या जागेवर भाजपाने पुन्हा एकदा दावेदारी केली आहेच, परंतु अजित पवार गटाने देखील दावेदारी कायम ठेवल्याने उमेदवाराबाबत निर्णय कधी होणार असा प्रश्न आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. धाराशिव जिल्ह्यात शनिवार रात्री पडलेल्या अवकाळी पावसाचा चांगलाच फटका बसला आहे. या अवकाळी पावसामुळे फळबागांसह विविध शेती पिकांचे व घरांचे प्रचंड प्रमाणात नुकसान झाले आहे. या अवकाळी पावसाचा फटका बसल्यामुळे शेतकरी संकटात पडला आहे. पंचनामे करून सरकारने मदत करावी अशी मागणी आता शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे.
राजर्षी शाहू महाराजांनी 100 वर्षापूर्वी कोल्हापूरमध्ये धरण बांधले होते. त्याचे श्रेय आत्ताच्या लोकांनी घेण्याचा प्रयत्न करू नये. आत्ताच्या काळात पंतप्रधान नरेंद्र मोदी विकास करत आहे, त्यावर बोलावे, असे वक्तव्य भाजपाचे उमेदवार संजय मंडलिक यांनी केले. लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं सध्या कोल्हापूरमधील वातावरण चांगलेच तापले आहे. राजर्षी शाहू महाराजांनी पूर्वी करून ठेवलेल्या विकास कामाचे श्रेय आताच्या राजकारण्यांनी घेण्याचा प्रयत्न करू नये, असा टोला संजय मंडलिक यांनी सतेज पाटलांना लगावला. जुने नाशिकमधील चौक मंडई येथील नुरी चौकात असलेल्या वाहन बाजार दुकानाला आज सकाळी 7:15च्या सुमारास भीषण आग लागली. क्षणार्धात आग वाऱ्यासारखी पसरल्याने शेजारील भंगार मालाची 2 दुकाने व पाठीमागे असलेली 2 घरे आगीच्या भक्षस्थानी पडली. या दुर्घटनेत सुदैवाने जीवितहानी झाली नाही, तरीही लाखोच्या घरात आर्थिक नुकसान झाले आहे. एकीकडे निवडणुकीची रणधुमाळी सुरू असतानाच मुंबईतून एक मोठी बातमी येत आहे. भाजपाच्या मुंबईतील नरिमन पॉईंट येथील कार्यालयाला काल आग लागली. आग लागल्यानंतर अवघ्या काही वेळातच आग भडकली. त्यामुळे धूर आणि आगीचे लोट पसरले होते. आगीची माहिती मिळताच अग्निशामक दलाचे जवान तत्काळ घटनास्थळी दाखल झाले असून त्यांनी आग आटोक्यात आणण्याचे प्रयत्न सुरू केले होते. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याचे सांगण्यात येत आहे. महाराष्ट्रासह 12 राज्यात उष्णतेच्या लाटेसह पावसाचा इशारा देण्यात आला आहे. त्यामुळे देशात एकाच वेळी उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा असे तीनही ऋतू अनुभवायला मिळत आहे. दरम्यान हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार विदर्भात आज काही भागात अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आला आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.